नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शनिवार बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. सध्या महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव पहा लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे पैठण, आवक आलेली आहे बत्तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार एकशे एकसष्ट रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार दोनशे सव्वीस रुपये. पुढील बाजार समिती सिल्लोड, आवक आलेली आहे पाच क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे कारंजा, आवक आलेली आहे दोन हजार पन्नास क्विंटलची. कमीत कमी कारंजाला दर मिळतोय सात हजार सातशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा सुद्धा दर सात हजार सातशे सत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे परळी वैजनाथ, आवक आलेली आहे अठरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार एकशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती चांदूर बाजार, आवक आलेली आहे चारशे शहाण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे दहा रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली, आवक आलेली आहे तीनशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार पाचशे रुपये. तर मित्रांनो, असे दररोजचे तूर बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.